उपजिल्हा रुग्णालयासाठी नागरिकांचं उपोषण, तोडगा न निघाल्यास प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा दिला इशारा. पवनी येथे उपजिल्हा रुग्णालय मंजूर झाले असून त्याचं भूमिपूजन काही महिन्यापूर्वी करण्यात आलं. मात्र अद्यापही बांधकाम सुरू झालेलं नाही. याबाबत ग्रामस्थांनी प्रशासनाला अनेकदा निवेदन दिले. काम सुरू करण्याकडे दुर्लक्ष होत असल्यानं अडखळलेलं काम त्वरित सुरू करावं या मागणीला घेऊन पवनी येथील संघर्ष समितीनं मंगळवारपासून उपोषण सुरू केले आहे. मागण्यांवर तोडगा न निघाल्यास प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी समितीचे सदस्य सामूहिक आत्मदहन करणार असल्याचा इशारा समितीच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनातून देण्यात आले आहे.
पवनी नागरी संघर्ष समितीचा, पवनी नागरी संघर्ष समितीचा उपजिल्हा रुग्णालय झालंच पाहिजे, उपजिल्हा रुग्णालय झालंच पाहिजे, उपजिल्हा रुग्णालय झालंच पाहिजे. हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे, हमारी मांगे. इंकलाब, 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 इंकलाब. मागच्या चार वर्षापासून पवनी नागरिक संघर्ष समिती वेळोवेळी पवनी शहराचे मुद्दे उचलत आहे आणि ते पूर्ण कार्य कार्यान्वित होईपर्यंत त्याचा पाठपुरावा करत आहे आणि कार्यान्वित होत आहे. आज या ठिकाणी साखळी उपोषण मागच्या तीन दिवसापासून सुरू आहे. उपजिल्हा रुग्णालय पवनी या प्रस्तावित जागेवर भव्य इमारत उपजिल्हा रुग्णालयाची उभारावी, तिथे सुविधा प्राप्त कराव्या या मागणीसाठी भूमिपूजन होऊनही आज सहा महिने होऊन काम सुरू झालेले नाही आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यांना या निवेदनामार्फत पवनी नागरी संघर्ष समितीने सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनी आत्मदहनाचा इशारा दिलेला आहे. जर आमच्या मागण्या आणि उपजिल्हा रुग्णालय पूर्ण न झाल्यास ही नागरी संघर्ष समितीचे सर्व सदस्य त्या ठिकाणी आत्मदहनाचा आत्मदहन करतील. आणि माझं आमदार साहेबांना विनंती आहे की आपण आपली ताकद लावून लगेच हे काम सुरू करावं. धन्यवाद.
पवनी नागरी संघर्ष समितीचा, पवनी नागरी संघर्ष समितीचा
विजय विजय इंकलाब, इंकलाब.
जिंदाबाद.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.